ही भूमी पवित्र झालेली आहे.
ही भूमी पवित्र झालेली आहे.
आम्हाला सर्वांना माहिती आहे.
आम्हाला सर्वांना माहिती आहे.
हे देवस्थान अत्यंत कडक
हे देवस्थान अत्यंत कडक
आणि पवित्र आणि सत्य असं आहे.
पवित्र आणि सत्य असं आहे.
हे जागृत देवस्थान आहे.
हे जागृत देवस्थान आहे.
आणि या देवस्थानच्या पायापाशी आपण जे बोलतो,
या देवस्थानच्या पायापाशी आपण जे बोलतो,
तसं जर आपण वागलो नाही,
तसं जर आपण वागलो नाही,
तर ह्या गावातील लोकांना सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे आणि आपण सुद्धा
आपण सुद्धा
त्याप्रमाणे
त्याप्रमाणे
आचरण करू.
आचरण करू.
उद्याच्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये
उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
महाविकास आघाडी
महाविकास आघाडी
म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष,
शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष,
शरदचंद्रजी पवार साहेबांचा
राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस आय पक्ष
काँग्रेस आय पक्ष
आणि इतर ज्यांना उमेदवारी मिळेल,
आणि इतर ज्याला उमेदवारी मिळेल,
त्या एकाच उमेदवाराचं आम्ही काम करणार आहोत.
त्या एकाच उमेदवाराचं आम्ही काम करणार आहोत.
ही जी अट आहे, ती नुसते इच्छुक उमेदवारांना नाही,
ही जी अट आहे, ही इच्छुक उमेदवारांना नाही,
तर प्रमुख नेत्यांना सुद्धा ही अट लागू पडणार आहे.
शपथ.
हा, कुठे घेऊ ना शपथ. हा. आणि म्हणून आम्ही सर्व इच्छुक उमेदवार मारुती रायाच्या चरणी प्रार्थना करतो
म्हणून आम्ही सर्व इच्छुक उमेदवार मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करतो
आणि शपथ घेतो की उद्याच्या काळामध्ये आम्ही बंडखोरी करणार नाही.
शपथ घेतो की उद्याच्या काळामध्ये आम्ही बंडखोरी करणार नाही.
आघाडीच्या वतीने ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल,
आघाडीच्या वतीने ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल,
त्याचं आम्ही मनापासून काम करू.
त्याचं आम्ही मनापासून काम करू.
एवढी आम्ही सर्व शपथ घेतो.
आम्ही शपथ घेतो. बजरंग बली की.
उमेदवारीमध्ये हस्तक्षेप कोणाच्या करणार नाही.
विद्यमान आमदारांना पाडण्यासाठी आम्ही एकत्र आहोत आणि कटिबद्ध राहू.
बस. कटिबद्ध राहू. हा.
त्याचप्रमाणे
त्याचप्रमाणे
तालुक्याच्या विद्यमान आमदाराला
तालुक्याच्या विद्यमान आमदाराला पाडण्यासाठी
पाडण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहू.
आम्ही सर्व कटिबद्ध राहू.
असं आम्ही सर्वजण शपथ घेतो.
शपथ घेतो. बजरंग बली की.
बंडखोरी कोणी करणार नाही. बंडखोरी कोणी करणार नाही. बंडखोरी कोणी करणार नाही.
करणार नाही, करणार नाही.